लवकरच आपण नवीन वर्षात पदार्पण करणार आहोत. ऑलमोस्ट पदार्पण आपण केलेलंच आहे, पण प्रत्येकालाच उत्सुकता आहे की नवीन वर्ष माझ्यासाठी काय घेऊन आलेलं आहे, काय नवीन घटना घडणार आहेत, काय होऊ शकतं, काय नाही होऊ शकत, अशा अनेक बऱ्याच प्रश्न आहेत, शंका आहेत की आणि उत्सुकता पण आहे. तर 2026 बद्दल आपण आता चर्चा करणार आहोत, परंतु त्याच्या आधी 2025 तर थोडक्यात आपण एक आढावा घेऊया की ह्या पण 2025 मध्ये अशा काय घटना घडलेल्या आहेत आणि का घडल्या त्याचा थोडक्यात एक आढावा घेऊ. वर्षाच्या अंकांची जर बेरीज केली तर टोटल येते 9. मग हा 9 अंक काय दर्शवतो? या अंकावरती अंकशास्त्राप्रमाणे प्रत्येक अंकावरती कोणत्या ना कोणत्या ग्रहाचा हा अंमल असतो, आधिपत्य असतो आणि त्या ग्रहांचा प्रभाव त्या अंकांवरती दिसून आपल्याला येत असतो. हे तर सर्वांनाच माहिती आहे. तर 9 अंक हा येतो मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली. मग ह्या मंगळ ग्रहाचे आपल्याला पडसाद 2025 मध्ये पाहायला मिळालेले आहेत, आपण सगळ्यांनी ते अनुभवलेले आहे. या सूर्यमालेमध्ये मंगळ ग्रह कोण आहे तर हा एक सेनापती आहे आणि या सेनापती असल्यामुळे त्याच्यामध्ये त्याचा एक स्वभाव गुणधर्म जो आहे तो काय आहे तर एक तर तो रागीट आहे, दुसरा तो तापट आहे, ठीक आहे, आणि याच्यामध्ये एक प्रचंड अशी ऊर्जा आहे. पण 9 अंक याच्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तर 2025 मध्ये पण बऱ्याच काही चांगल्या पण घटना घडल्यात, पण वाईट थोड्या जास्त घटना घडलेल्या आहेत आपण बघितलं. जसं की जाळपोळ, युद्ध, म्हणजे एखाद्या नगरात, राज्यात, देशात, जगात आपण जे अनुभवलं हा एक युद्ध 2025 मध्ये प्रचंड युद्ध झाले. भारत पाकिस्तानचंही युद्ध झालं, जाळपोळ झाले, जातीवादी दंगली झाली, राजकीय पण उहापोह झाला, अगदी उथलपुथल झालेली आहे, अपघात झालेले आहेत, पावसानं तर अगदी थैमान घातलेलं होतं, अचानक गाड्या पेटत होत्या. अपघात लक्षात राहणारा कोणता आहे तर तो आहे विमान अपघात. या विमान अपघातामध्ये बरेच लोक जळून मेले, कारण जाळपोळच्याच घटना जास्त घडल्या गेलेल्या आहेत. पावसाने तर अगदी थैमान घातलेलं होतं. सोने चांदीचे तर भाव अगदी गगनाला भिडलेले. फक्त सोन्या चांदीचेच नाही तर महागाई पण वाढत गेलेली. बरेचसे दिग्गज कलाकार आपल्यात आज नाही आहेत. तर हे सगळं होण्याचं कारण काय आहे तर एक 9 अंक. आता हा 9 अंक म्हणजे कोण आहे तर बघा, 1 ते 9 या मालिकेमध्ये 9 हा अंक शेवटचा आहे. शेवटचा आहे म्हणजे काय आहे, एक तर तो मुक्ती दाखवतो, अंत दाखवतो किंवा परिवर्तन दाखवतो. आणि ह्याच गोष्टी आपल्या 2025मध्ये बऱ्याच जणांच्या बाबतीत घडल्या आहेत. बऱ्याच जणांचे नोकरी, व्यवसाय बंद झाले असतील किंवा त्यांना तो सोडावा लागला असेल, नोकरी सोडावी लागली असेल, व्यवसाय बंद करावे लागले असतील, टर्मिनेशनचा बऱ्याच लोकांना त्रास झाला असेल की डायरेक्ट तडकाफडकी कामावरनं काढून टाकण्यात आलं असेल. तर हे का घडलं? ह्याच्या मागचं कारण एकच होतं, मंगळ ग्रह. आणि मंगळ ग्रहाचा हा प्रभाव आपल्याला सगळा दिसून आलेला होता. तर हा थोडक्यात आपला 2025चा हा आढावा होता. आणि वळूयात आपल्या नवीन वर्षाच्या घटनांकडे की 2026 ज्याला आपण आता welcome करणार आहोत, सुस्वागतम 2026. तर 2026मध्ये अशा काय घटना घडणार आहेत त्याचा एक थोडक्यात आपण आढावा घेऊया, अंदाज घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन आलेला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक कमेंट्स करायला विसरू नका आणि माहिती जर आवडली असेल तर आमच्याशी असेच संपर्कात राहा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या परिजनांना आमचा व्हिडिओ शेअर मात्र करायला विसरू नका. तर वळूयात आपण आता 2026मध्ये येणार नवीन वर्ष कोणासाठी चांगलं आहे, कोणासाठी वाईट आहे, या गोष्टी आपण थोडक्यात आता एक त्याचाही एक अंदाज घेऊया. तर बघा, 2026 या अंकांची जर का पूर्ण बेरीज केली तर ती येते 10, 1 आणि 0 पुन्हा एक अंक, म्हणजे एक अंकचा प्रभाव आपल्याला या वर्षी दिसून येणार आहे. मग हा एक अंक या सूर्यमालेत कोणाचा आहे? तर एक अंक आहे हा सूर्याचा. मग सूर्य कसा आहे? नेतृत्व गुण त्याचं खूप उत्तम आहे. हा एक राजा मानला जातो. पहिला अंक आहे हा एक आहे, म्हणजेच काय की सुरुवात आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये नाविन्य असणार आहे. आता ज्या लोकांचे व्यवसाय बंद पडलेले होते की त्यांना बंद करावे लागले होते, नोकरी ज्यांच्या गेलेली होती, टर्मिनेशन ज्या लोकांचं झालं, अशा लोकांना मात्र ह्या वर्षी चांगल्या गोष्टी बघायला मिळतील. कारण येणारं वर्ष हे नवीन शिक्षण, नवीन कौशल्य, संधी, उत्पन्नाचे नवीन नवीन स्रोत, बरेच प्लॅटफॉर्म ओपन होतील की ज्याच्यामध्ये कुणाला कोणाला कुठे ना कुठे तर नक्कीच करिअर करायची उत्तम अशी संधी मिळेल. हा अंक देखील एक प्रचंड ऊर्जा शक्ती असलेला अंक आहे. त्यामुळे येणार वर्ष हे सर्वांसाठी चांगलं असणार आहे. 8 अंक थोडासा या अंकाचे लोक जे कोणी असतील यांचा ज्यांचा मुलांक आणि भाग्यांक 8 अंक असेल, या 8 अंकाच्या लोकांना मात्र थोडंसं हे वर्ष आणि पुढचं वर्ष थोडं जपून राहावं लागणार आहे. 8 अंक हा आहे शनी महाराजांचा अंक आणि शनी महाराज आणि सूर्य जर बघितलं गेलं तर एक पिता-पुत्राचं रिलेशन आहे, परंतु ते एकमेकाचे जानी दुश्मन पण मानले जातात. तर आम्ही अंकशास्त्रामध्ये त्याला अँटी नंबर्स म्हणतो. तर हे अँटी नंबर्स आहेत. त्यामुळे 8 अंकवाल्यांना हे वर्ष थोडं जपून काढायचं आहे. हे आणि पुढचं वर्ष थोडंसं जपावं लागणार आहे, संयमाने काम करावं लागणार आहे.
येणाऱ्या एपिसोडमध्ये 8 अंकांसाठी काय उपाय करायचे ते मी सांगणारच आहे, पण आता फक्त ओव्हरऑल आपण बघूयात की 2026 मध्ये अजून काय चांगल्या घटना घडणार आहेत. तर बऱ्याच अशा चांगल्या घटना घडणार आहेत. आता निवडणुका देखील झालेल्या आहेत, तर नवीन राजकीय घडामोडीमध्ये सुद्धा बरेच परिवर्तन घडणार आहेत. बरेच नवीन उमेदवार पण निवडून आलेले आहेत. म्हणजेच काय, तर नवीन संधी, नवीन करिअर, नवीन गोष्टी, नवीन जबाबदारी आहे. जबाबदारी कोणती, तर ती सामाजिक असणार आहे, कौटुंबिक असणार आहे, आर्थिक असणार आहे, शैक्षणिक असणार आहे. कारण ज्यांचे शिक्षणसुद्धा थांबलेली होती किंवा अडकलेली होती त्यांनासुद्धा शिकण्याची आता संधी उपलब्ध होणार आहे. एवढं सगळ्या गोष्टी करत असताना एक मात्र काळजी तुम्हाला काय घ्यायची आहे की वाईट गोष्टींना चालना अजिबात द्यायची नाही आहे, चुकीचा मार्ग अजिबात अवलंबायचा नाही आहे, नाहीतर राजा शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच काय, चुकीला माफी नाही, तुम्हाला शिक्षा ही नक्कीच भोगावी लागेल आणि याच वर्षी भोगावी लागेल. त्यामुळे चुकीच्या गोष्टींना, चुकीचा मार्ग अजिबात वापरू नका, संयमाने घ्या. नकारात्मक बाजू थोडी कमी करायचं आहे, कंट्रोल करायची, त्याच्यावरती आपल्याला संयम ठेवायचा आहे. पॉझिटिव्ह म्हणजे एक सकारात्मक विचार आणि आपल्याला ह्या वर्षात पुढे जायचं आहे. येणारं नवीन वर्ष हे खूप चांगलं असणार आहे. फक्त 8 अंकावाल्यांनी मात्र काळजी घ्यायची आहे. त्यांच्यासाठी हे वर्ष थोडं त्रासदायक असणार आहे, हे वर्ष आणि पुढचं वर्ष थोडं त्रासदायक असणार आहे. तर त्यांनी मात्र श्री हनुमंताची उपासना करायची आहे. हनुमान चालिसा किंवा हनुमान मंत्र, त्यांची कोणतीही गोष्ट तुम्ही करू शकता. तुमची मेहनत प्लस संयम आणि प्लस नम्रता ही तुम्हाला ठेवावी लागेल. ह्या 3 गोष्टींचं जर का व्यवस्थित पालन जर तुम्ही केलं तर यश मात्र तुमचंच आहे. तर भेटूयात नवीन माहितीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.